दिवशी शिकलो होतो वेलांटीचे नियम, आज आपण शिकणार आहेत उकाराचे नियम. वेलांटीचे नियम सहा त्या दिवशी पाहिले होते पहा, एक दोन तीन आपण सहा कॉलम केले होते, सहा नियम आपण वेलांटीचे शिकलो होतो. आज आता मी हे फळ्यावर लिहिलेले आहे, हे आहेत आपले उकाराचे नियम. कसले नियम शिकायचे आहेत आपल्याला आज? उकाराच्या नियमामध्ये पहिला नियम आपल्याला पाहायचा आहे, जर शब्दामध्ये शेवटचं अक्षर हे त्याचा उकार जर दीर्घ असेल, म्हणजे दुसरा उकार जर असेल तर त्याच्या आधी येणारी जी वेलांटी असते किंवा उकार जो असतो तो कोणता असतो? पहिला उकार असतो. इथं पहा मिठू शब्द आहे, ठ या शब्दामध्ये अथर्व ठ ला दुसरा उकार दिलेला आहे, म्हणून त्याच्या लगेच आधी जर अक्षरावर वेलांटी आली तर ती नेहमी कोणती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. त्याच्यानंतर विठू शब्द आहे पहा, इथं पण तसंच आहे, ठ मध्ये काय आहे, ठ ला दुसरा उकार दिलेला आहे, म्हणून आपण व ला कोणती वेलांटी दिली? पहिली वेलांटी. जसं वेलांटीच्या बाबतीत तसंच उकाराच्या बाबतीत पण आहे. आता इथं मुळू मुळू शब्द लिहिलाय पहा मी फळ्यावर, कोणता शब्द लिहिलाय? मुळू मुळू. इथं मुळू मुळू हे हा शब्द लिहिलेला आहे आपण. या मुळू मुळू शब्दामध्ये ळ ला दुसरा उकार आहे, इथं पण ळ ला दुसरा उकार आहे, म्हणून त्याच्या आधीच्या अक्षराला आपण कोणता उकार दिलाय? पहिला उकार दिलाय. इथं पहा विनू शब्द आहे, न या अक्षराला दुसरा उकार आहे, म्हणजे शेवटचं जे अक्षर आहे न त्याला दुसरा उकार आहे, म्हणून त्याच्या आधी जर वेलांटी द्यायची तर ती कोणती द्यायची? पहिली वेलांटी द्यायची. न पहा इथं दिनू शब्द आहे, न ला उकार दुसरा आहे म्हणून वेलांटी कोणती दिली द ला आपण? पहिली. आता हा जो उ आहे, आपण शिकतो की नाही, जेव्हा आपण मुळाक्षर शिकलो त्यावेळेस पण शिकलो, उ उसाचा एक असतो आणि उ उखळचा एक असतो. मग हा जो उ आहे हा दुसरा उ आहे, हा कोणता उ आहे? दुसरा. हा दुसरा उ आहे म्हणून त्याच्या आधीची वेलांटी पहिली. पी उ शब्दामध्ये हा दुसरा उ आहे, है की नाही, दुसरा उकार म्हणतो आपण त्याला. मग याला याच्या आधीची वेलांटी पहिली. इथं पहा वेलांटीच्या बाबतीमध्ये मगाशी तुम्हाला तेच सांगितलं, जसं पहा ठ ला दुसरा उकार आहे तसं जेव्हा वेलांटी येते, वेलांटी जर दुसरी असेल शेवटच्या अक्षराला, त्याच्या आधी जर आपल्याला अक्षराला वेलांटी द्यायची असेल तर ती नेहमी कोणती असते? पहिली. आता ह्या सगळ्या फळ्यावर मी लिहिलेलं आहे, या शब्दांमध्ये पहा हे नियम आहेत, पण याच्यामध्ये पण बरेचसे काही शब्द हे अपवाद असतात. का अपवाद असतात? तर संस्कृत ही एक भाषा आहे, त्या संस्कृत भाषेमधले शब्द जेव्हा जसेच्या तसे वापरले जातात तेव्हा मग ते शब्द याच्यामध्ये अपवाद ठरू शकतात. पहा विधी शब्द लिहिलाय आपण इथं, विधी, ध ला दुसरी वेलांटी आहे, त्याच्या आधी लगेच आपल्याला वेलांटी द्यायची म्हणून मग कोणती वेलांटी दिली आपण? पहिली. मी आता तुम्हाला सांगितलं की संस्कृत भाषेतले काही शब्द असतात, ते शब्द जर आपण वापरले तर ते काही अपवाद असतात. मग आता याला जर अपवाद म्हणलं तर भीती हा शब्द आहे पहा, भीती, भीती हा शब्द असा लिहिला जातो, जरी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी आहे तरी पण त्याच्या आधीच्या अक्षराला पहिली वेलांटी नाही दिली आपण, कारण कोणती दिली? दुसरी दिली. कारण हा जो भीती हा शब्द आहे हा संस्कृत भाषेतून आलेला शब्द आहे म्हणून तो असा लिहिला जातो. मग असे थोडेसेच अपवाद असतात, आपण जसे जसे मोठे होणार तसं आपलं ते लक्षात येतील. हा झाला उकाराच्या नियमामधला पहिला नियम झाला. त्याच्यानंतर दुसरा नियम पाहायचा आपल्याला अकारांत. अकारांत म्हणजे काय? शेवटचा अक्षर जर आकारांत असेल दिलेल्या शब्दामध्ये. आता इथं उठ शब्द लिहिलाय पहा. आता मागाशी मी तुम्हाला काय सांगितलं, हा उ, हा उ म्हणजे कुठला उकार असतो? दुसरा उकार असतो. इथं पण पहा हा उ लिहिलाय आपण इथं उठ. आता बऱ्याचदा जमनिंग होतं तुमचं, मी माझं नाव काय आहे? उषा आहे, है की नाही? उषा नाव लिहायला सांगितलं तर बरेच जण असं नाव लिहितात, उषा. मग माझं नाव असं लिहायचं का लिहायचं हे आपण पुढे शिकणार आहे. तसं पहा इथं उठ. आता इथं हा आपण दुसरा उ का लिहिलाय? ऊसाचा का लिहिलाय? कारण अकारांत अक्षराने शेवट झालेला आहे. अकारांत अक्षर म्हणजे काय? अंत म्हणजे शेवट. एखाद्या शब्दाचा शेवट अकारांत अक्षराने जर झाला तर त्याच्या आधीच येणारं जे अक्षर असतं ते कसं असतं? त्याला उकार कोणता असतो? दुसरा उकार असतो. जसं की उठ, खून, न हे आकारांत आहे. न हे अक्षर कसं आहे? अकारांत आहे, म्हणून त्याच्या आधी आपल्याला खला कोणता उकार द्यायला लागला? दुसरा. त्याच्यानंतर ऊ न शब्द आहे पा, न हे आकारांत आहे म्हणून आपण उला कोणता उकार दिला? दुसरा. म्हणजे हा दुसरा उ काढला आपण इथं. उ ब, ब आकारांत आहे म्हणून हा कोणता उ वापरला आपण? उ उसाचा वापरला. इथं पहा ऊस शब्द आपण नेहमी शिकतो, मुळाक्षर जेव्हा शिकतो तेव्हा लिहिलेला असतो, तिथं ऊस शब्द असा असतो. मग ऊस शब्द आपण असा लिहित नाही, का लिहित नाही? कारण हा स अकारांत आहे म्हणून त्याच्या आधीचा उ हा नेहमी असा असतो. त्याच्यानंतर उद हा शब्द लिहिलाय आपण. उद, द हे अक्षर कसं आहे? अकारांत आहे म्हणून त्याच्या आधी आपण हा उ वापरलाय. हा अकारांतचा नियम तुम्हाला लक्षात आला असेल. शेवटच्या अक्षराला काना वेलांटी वगैरे नसेल पहा, म्हणजे अकारांत असेल शेवटचा अक्षर शब्दामध्ये तर त्याच्या आधी कोणता उकार देतो आपण? दुसरा उकार देतो. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे आकारांत, म्हणजे शेवटच्या अक्षराला जर काना असेल विराज, शेवटच्या अक्षराला काना असेल आणि त्या शब्दामध्ये आपल्याला त्या काण्याच्या आधीच्या अक्षराला जर उकार द्यायचा असेल खुशी, तर नेहमी तो कोणता असतो? पहिला उकार असतो. फुगा. त्याच्यानंतर उषा शब्द मागाशी सांगितलं मी, उषा असं लिहितो का आपण? नाही, असं लिहायचं, कारण श हे कसं अक्षर आहे इथं आलेलं? आकारांत अक्षर आहे, म्हणजे श अक्षराला काना आहे इथं, म्हणून मग हा कोणता उ लिहिला आपण? पहिला उ लिहिला. त्याच्यानंतर उभा, उठा, ठला काना आहे म्हणून हा उ इथं लिहिला, असा लिहायचा नाही उठा शब्द.
उठा शब्द असा लिहायचा का? नाही. उठा शब्द कसा लिहायचा मग? असा लिहायचा, कारण हे आकारांत आहे. त्याच्यानंतर उभा, भाच्या आधी हा उ लिहायचा आपण. तुझा, झ हे अक्षर इथं आलेलं झा म्हणजे आकारांत एक कान आहे म्हणून याला कोणता उकार दिला आपण? पहिला उकार दिला. कोणता उकार दिला? पहिला. ल, ल ला पण कान आहे, ला आकारांत आहे, आकारांत अक्षराने शेवट झाला म्हणून तला उकार दिला आपण पहिला. खुना, न आकारांत आहे ना इथं, म्हणून मग आपण खुना. मग हा झाला उकाराचा पुढचा नियम. त्याच्यानंतर इकारांत शब्द असतात. इकारांत म्हणजे काय? शेवटच्या अक्षराला जर दुसरी वेलांटी असेल, शेवटच्या अक्षराला कोणती वेलांटी असेल? दुसरी वेलांटी असेल, त्याच्या आधीच्या अक्षराला जर आपल्याला उकार द्यायचा वेळ आली तर आपण ती नेहमी कोणता उकार द्यायचा त्याला? पहिला उकार द्यायचा. अथर्व, कोणता उकार द्यायचा? पहिला. चुली, गुढी, पुरी, मुली, फुली, सुई, थुई थुई, रूढी, बाहुली. इथं काय झालंय? शेवटच्या अक्षराला वेलांटी आलेली आहे विराज. हम्म शेवटच्या अक्षराला वेलांटी आलेली आहे म्हणजे शेवटचं अक्षर हे दीर्घ आहे, त्याच्यामुळे त्याच्या आधीच्या अक्षराला आपल्याला उकार द्यायचा आहे, तर तो कुठला द्यायचा? पहिला. कोणता उकार द्यायचा? पहिला. आता तुम्हाला वरती मी उदाहरण सांगते पहा. फुगा शब्द लिहायचा आपल्याला. फुगा, फुगा नेहमी कसा लिहायचा? फला पहिला उकार द्यायचा. फला कोणता उकार द्यायचा? पहिला उकार द्यायचा. आता आपल्याला शब्द लिहायचा आहे पूर, पूर. आता हे अकारांत आहे म्हणून याच्या आधीच्या अक्षराला उकार कोणता दिलाय तेजश्री आपण? दुसरा. आणि हे आकारांत आहे, गा हे काय आहे? आकारांत आहे म्हणून त्याच्या आधी उकार कोणता दिला आपण? पहिला. मग अशा प्रकारे पहा इथं काय सांगितलंय आपल्याला, वेलांटी जर असेल दुसरी दिलेल्या शब्दामध्ये अक्षराला शेवटी आपण वेलांटीचा नियम शिकलोय की शेवटच्या अक्षराला कोणती वेलांटी असते? दुसरी. काही शब्द अपवाद आहेत ते आपण नंतर मोठे झाल्यावर पाहणार आहोत. काही शब्द अपवाद आहे पण शक्यतो शब्दामध्ये लिहिताना शेवटच्या अक्षराला जर वेलांटी द्यायची वेळ आली तर कोणती कोणती वेलांटी देतो आपण? दुसरी. मग दुसरी वेलांटी असेल आणि त्याच्या आधीच्या अक्षराला जर उकार द्यायचा तर कोणता उकार द्यायचा? पहिला उकार द्यायचा. म्हणून आपण इथं काय केलेले आहे? पहिले उकार दिलेले. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे एकारांत शब्द. पुढचा फुल शब्द कसा लिहायचा ईश्वरी? असा लिहायचा फुल.
उकार आपण याला फला दुसरा दिलाय, पण जेव्हा फुलाचं फुले होईल तेव्हा मात्र काय करायचं? फला पहिला उकार द्यायचा. पा नुसतं फुल सांगितलं तर मग कोणता उकार देणार आपण? दुसरा उकार देणार. पण जेव्हा आपल्याला फुले शब्द सांगितला जातो म्हणजे ल, लच जेव्हा ले करतो एकारांत होतं ते अक्षर, मग तेव्हा काय करायचं? याला पहिला उकार द्यायचा, फुले. काय करायचं? फुले. मग पा शेवटचं अक्षर जरी एकारांत असेल म्हणजे मात्र्याचं जर शेवटचं अक्षर असेल तर त्याच्या आधीचा उकार कोणता असतो? पहिला उकार असतो. मूल शब्द पहा, आता इथं मूल आहे की नाही? नुसतं मुले शब्द आहे. पहा इथं मूल शब्द लिहिते मी, मूल. नुसतं मूल लिहायचंय तर कसं लिहिणार आपण? मला दुसरा उकार देणार, कारण हे अकारांत आहे. पण जेव्हा आपल्याला मुले शब्द लिहायचा तेव्हा मात्र आपण कसा लिहिणार? असा लिहिणार, कारण हा इथं मात्र्याचा शब्द आला, एकारचा शब्द आला, है की नाही? मग हे इथं एक नियम लक्षात ठेवायचा, शेवटच्या अक्षराला जर मात्रा असेल तर त्याच्या आधीचा उकार कोणता असतो? पहिला. आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटचा नियम शिकायचा आहे. आपण त्या दिवशी शिकलेलो आहे वेलांटीमध्ये, शेवटचं जर अक्षर असेल, शेवटच्या अक्षराला वेलांटी द्यायची वेळ आली तर कोणती वेलांटी देतो आपण? दुसरी. तसंच उकाराचा नियम आहे, शेवटच्या अक्षराला जर आपल्याला उकार द्यायचा तर तो नेहमी कोणता असतो? दुसरा. याच्यामध्ये पण काही शब्द अपवाद आहेत, जे संस्कृत भाषेतून जसेच्या तसे शब्द येतात ते शब्द याच्यामध्ये पण अपवाद आहे, ते आपण मोठे झाल्यावर आपल्या लक्षात येतील, पण सध्या आता तुम्ही एवढं लक्षात ठेवलं तरी पुरेसे. लाडू, ड शेवटी आलाय म्हणून उकार कोणता दिला? दुसरा. नातू, त शेवटी आला म्हणून उकार कोणता दिला? दुसरा. सासू, स शेवटी आला म्हणून उकार कोणता दिला आपण? दुसरा. वाळू, ळ शेवटी आला म्हणून उकार कोणता दिला आपण? दुसरा. पाहू. म्हणजे इथं काय नियम लक्षात ठेवायचा अथर्व? जेव्हा शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला उकार द्यायचा असेल तो कोणता द्यायचा? दुसरा. कोणता उकार द्यायचा? अशा प्रकारे उकाराचे काही नियम तुम्ही एवढे लक्षात ठेवले तरी पहिलीच्या वर्गात असताना खूप झाले. म्हणजे तुम्हाला शब्द जेव्हा मी श्रुतलेखनला सांगते त्यावेळी तुम्ही शब्द हे नियम लक्षात ठेवून लिहिणार की नाही? लिहिणार ना आरव? पा मग इथं आपण हे एवढे नियम आज शिकलेलो आहेत. कुणा कुणाला लक्षात राहतील नियम? उद्या मी ह्या नियमांवर आधारित तुम्हाला श्रुतलेखनला शब्द सांगणार आहे. आपण पहिले वेलांटीचे शब्द शिकलो, म्हणजे वेलांटीचे नियम शिकलो. आता आपण उकाराचे नियम शिकलो. कधी पहिला उकार द्यायचा, कधी दुसरा उकार द्यायचा, कधी पहिली वेलांटी द्यायची, कधी दुसरी वेलांटी द्यायची. एखादा शब्द आपला चुकू शकतो लिहिताना, कारण तुम्ही अजून कसे आहेत? लहान आहेत.
पण बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आले असतील उकार देताना कोणता द्यायचा, पहिला देऊ की दुसरा देऊ, वेलांटी देताना पहिली देऊ की दुसरी देऊ. महत्वाचे नियम लक्षात ठेवा. शेवटचा अक्षराला जर उकार द्यायचा तर तो कोणता द्यायचा तेजश्री? दुसरा. शेवटच्या अक्षराला वेलांटी द्यायची तर कोणती द्यायची? दुसरी. पहिल्या अक्षराला वेलांटी द्यायची असेल तर ती शक्यतो कोणती वेलांटी असते? पहिली. कोणती वेलांटी असते? इथे एक नियम शिकलो आपण, जर दुसरी वेलांटी असेल आणि त्याच्या आधी आपल्याला अक्षर लिहायचे आणि त्या अक्षराला वेलांटी द्यायची तर कोणती वेलांटी द्यायची? पहिली. तसंच उकाराचे, जर शेवटच्या अक्षराला किंवा ळला आता इथं दुसरा उकार आहे, मग त्याच्या आधीच्या मला कोणता उकार दिला आपण? पहिला उकार दिला. म्हणजे दीर्घ वेलांटी असेल त्याच्या आधीची वेलांटी द्यायची तर ती कोणती द्यायची? पहिली, म्हणजे ऱ्हस्व वेलांटी द्यायची. इथं आकारांत अक्षर असेल तर आधीचं अक्षर कसं लिहायचं? आकारांत अक्षराने शब्दाचा शेवट झाला असेल तर आधीच्या अक्षराला कोणता उकार द्यायचा? दुसरा उकार द्यायचा. आकारांत असेल, कान्याचा अक्षर असेल, शेवटी काना असेल तर उकार देताना कोणता द्यायचा? पहिला. मग हे त्याचंच उदाहरण आहे. उषा नाव चुकेल का लिहिताना आता? नाही. उठा नाव चुकेल का? नाही. उठा इथं पहा, मी इथं लिहून दाखवले, असं उठा नाही लिहायचं, कोणतं लिहायचं? असं लिहायचं. इथं वेलांटीने पहा, इथं दुसरी वेलांटी असेल तर त्याच्या आधीचा उकार कोणता असतो? पहिला. मात्रा असेल शेवटच्या अक्षरावर तर त्याच्या आधीचा उकार कोणता असतो? पहिला. कोणता असतो विराज? मात्रा आहे पहा, मात्रेच्या आधीचा उकार कोणता? पहिला. मात्रेच्या आधीचा उकार कोणता? आणि शेवटचा अक्षर जर असेल, शेवटच्या अक्षराला उकार द्यायचा म्हणजे कोणता द्यायचा तो? दुसरा.